नमस्कार, मी Abhinav Thakre तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण
कुमार प्रीतम प्रकाश गावंडे यांच्या घरील navratri special Mahalaxmi Pujan पाहणार आहोत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद.